तर आता Hotel अद्वैतमध्ये आपण आलेलो आहोत आणि हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे. मेन्यू कार्डची खासियत आहे की इथे मिळणारे जे डिशेस आहेत, म्हणजे ज्या थाळ्या आहेत, या थाळ्यामध्ये काय दिलं जातं हे पूर्णपणे इथे मेन्शन केलेलं आहे.
शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही मी जेवण केलेलं आहे 2-3 दिवस यामध्ये.
नक्कीच.
जेवण क्वालिटी आहे, सुंदर आहे आणि क्वालिटी असताना दरसुद्धा खूप कमी आहे.
नक्कीच. कसात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. आता काहीच दिवसात आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि या गणेशोत्सवानिमित्त चाकरमानी आता कोकणात यायला निघणार आहेत. मित्रांनो, आपल्या या तळ कोकणात प्रवास करत असताना, रादर कोकणात प्रवास करत असताना आपण नेहमी चिपळूण येथे थोडा हॉल्ट घेतो, जेवणासाठी थांबतो आणि येथे जेवणासाठी थांबल्यानंतर एक जेवणाचं बेस्ट ऑप्शन तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ते म्हणजे Hotel अद्वैत. आपलं Pure authentic Konkani food आणि त्याच पद्धतीनं चायनीज, पंजाबी हे देखील तुम्हाला या अद्वैत हॉटेलमध्ये मिळणार आहे. सो थोडासा विसावा घेऊन चांगलं ऑथेंटिक जेवून मग तुम्ही पुढच्या प्रवासाला निघू शकता. या हॉटेलमध्ये कुठले कुठले खाद्यपदार्थ मिळतात हे संपूर्ण दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. हा व्हिडिओ पूर्ण बघा, एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण बहादूर शेख नाका या पॉइंटला आलेलो आहोत. आपल्या गोवा मुंबई गोवा हायवेवरच आहे. या बाजूला जर आपण मुंबईवरनं गोव्याला ट्रॅव्हल करत असू तर या नाक्यावरनं आपण जेव्हा लेफ्ट घेतो हा रस्ता कराडला जातो आणि इथे चिपळूण नगर परिषद या ठिकाणी सिटीमध्ये असं सरळ आपल्याला टुवर्ड्स गोवा साईडला ट्रॅव्हल करायचं आहे बहादूर शेख नाक्याकडनं. कोर्टकडनं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक सर्कल लागतो. समोर पोलीस वसाहत चिपळूण म्हणून आहे, तुम्हाला त्याची कमान दिसेल ही बघा समोरची. इथे हा सर्कल लागतो. सर्कलला आपल्याला युटर्न मारून पुन्हा टुवर्ड्स मुंबई साईडला जायचं आहे, पण अवघ्या सर्कलला युटर्न मारल्यानंतर 100 मीटर्सच आपल्याला टुवर्ड्स मुंबई साईडला जायचं आहे. मी दाखवतो तुम्हाला. आता आपण युटर्न मारला सर्कलला आणि हा आपण सर्व्हिस रोड घेतला. ओके, आता इथून हार्डली आपल्याला 100 मीटर्स पुढे जायचं आहे. ओके, इथे बॅनर दिसतो आपल्याला Hotel अद्वैतचा आणि आता आपल्याला पुढे हा जो सर्व्हिस रोड आहे या सर्व्हिस रोडने पुढे जायचं आहे. हे चिपळूण पोलीस स्टेशन आहे इकडे बाजूला, त्याला लागूनच अगदी हा सर्व्हिस रोड आहे. थोडं पुढे आल्यानंतर UTL solar तुम्हाला लागेल. माजी सैनिकांचे वसतिगृह आहे बघा. या वसती मुलांचे वसतिगृह, सैनिकी मुलांचे वसतिगृह. या सैनिकी मुलांचे वसतिगृहाकडनं हा लेफ्ट साईडला जो रोड जातो या रोडमध्ये आता आपल्याला आतमध्ये टाकायचं. इथेच बोर्ड आहे बघा, Hotel अद्वैत. चला. आणि अगदी त्या वसतिगृहाच्या जंक्शनपासून 10 पावलं आतमध्ये आल्यानंतरच हे समोर Hotel अद्वैत आपल्याला दिसतंय. इथे आपण आता गाडी पार्क करून घेऊया. तर मित्रांनो, मी मगाशी जसं सांगितलं, आता ही समोरून येणारी जी सिल्वर कलरची गाडी दिसते तिथेच हे वसतिगृह आहे आणि तिथून हार्डली एक 10 पावलावर या ठिकाणी या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरलाच हे Hotel अद्वैत आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. पार्किंगची देखील छान व्यवस्था या ठिकाणी, तुम्ही आल्यानंतर गाडी पार्क करू शकता. चला आता आतमध्ये जाऊया आपण. तर आता Hotel अद्वैतमध्ये आपण आलेलो आहोत आणि हे त्यांचं मेन्यू कार्ड आहे. मेन्यू कार्डची खासियत आहे की इथे मिळणारे जे डिशेस आहेत, म्हणजे ज्या थाळ्या आहेत, या थाळ्यामध्ये काय दिलं जातं हे पूर्णपणे इथे मेन्शन केलेलं आहे. तुम्ही जर बघाल तर अगदी पापलेट थाळीमध्ये काय आहे, कोळंबी थाळीमध्ये काय आहे, मटण थाळीमध्ये काय आहे, किती चपात्या मिळणार, किती प्लेट भात असेल, हे सगळं इथे मेन्शन केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला Pure authentic मालवणी किंवा कोकणी जर बघाल तर ह्या सगळ्या थाळ्या इथे आपल्याला या मेन्यू कार्डमध्ये बघायला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे काय की थाळी तुम्हाला जर जास्त होत असेल तर आपल्याकडे कोलिम भाकरी आहे, काड भाकरी आहे, तर ह्या छोट्या डिशेस देखील अवेलेबल आहेत. प्लस तुम्हाला प्लेटमध्ये जर तुम्हाला मोडूसा फ्राय घ्यायचा असेल, बोंबील फ्राय घ्यायचा असेल, कोळंबी फ्राय घ्यायचं असेल तर ते देखील इथे दिलेलं आहे. त्यानंतर मी इकडे बघतोय की सुरमई थाळी, सो इथे 300, 370 आणि 430, सो ॲज पर साईज त्याचे रेट इथे दिले गेलेले आहेत. ही जी हा जो बदल आहे थाळीतला हा माशाच्या पीसवर ठरतो, तर ते देखील इथे मेन्शन केलेलं आहे. सो असे बरेचसे आयटम आहेत इकडे. त्याप्रमाणे मटण वडे हे 200 रुपये, सो रिझनेबल रेट आहेत. सोलकढी, चपाती याचे सगळे रेट दिलेले आहेत. आणि या हॉटेलचे ओनर महेश दादा देखील आपल्याबरोबर आहेत. नमस्कार दादा, स्वागत आहे Malvanilife YouTube चॅनलमध्ये.
नमस्कार.
प्रवास करत असताना जर आपण इथे थांबलो आणि इथे थांबल्यानंतर आपण काय खावं हे दाखवण्याचा आपण या व्हिडिओद्वारे प्रयत्न करणार आहोत. कारण आता गणपती उत्सवाला सुरुवात होणार आहे, चाकरमानी प्रवास करणार आहेत, पुढे जाऊन दिवाळी मे महिन्यामध्ये देखील प्रवास करतात. मुंबईवर निघाल्यानंतर हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे आणि इथेच थोडा आराम करतात, फ्रेश होतात आणि जेवण करून मग पुढच्या प्रवासाला लागतात.
हो.
तर या अगोदर हे Hotel चालू करण्या अगोदर आपलं अगोदर Hotel होतं ते कुठे होतं?
भोगाळ्यामध्ये आहे, ST स्टँडच्या जवळच आहे.
अच्छा,
एक 5 मिनटाच्या अंतरावरती आहे.
तिथे आपलं पहिलं Hotel होतं, त्याला किती वर्ष झाली?
तिथं पहिलं Hotel आहे. त्याला इथे 5 वर्ष झाली त्याला.
5 वर्ष त्या हॉटेलला झालेली आहेत.
झालं.
आणि त्याच्यानंतर आता हे आपण AC चालू केलेलं आहे.
ACचं नवीन Hotel चालू केलं आहे आपण इथे.
अच्छा, आणि इथे साधारण किती सिटिंग अरेंजमेंट आहे?
इथे 52ची सिटिंग आहे.
52 सिटिंग अरेंजमेंट आहे.
हां.
पार्किंगची व्यवस्था देखील या ठिकाणी आहे, त्यामुळे व्यवस्थित पार्क करून फ्रेश होण्यासाठी आपला वॉश एरिया देखील आहे.
पार्क वॉश आहे.
फ्रेश होऊन इथे जेवणाचा आनंद लुटून लोक पुढे जाऊ शकतात. सो अगदी म्हणायला गेलं तर 5-6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आणि हे जे कोकणी ऑथेंटिक जे जेवण आहे हे तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः मी बनवतो.
अच्छा,
याच्यात मला आवड आहे, त्याच्यामुळे मी हे नवीन पण चालू केलं की
नक्कीच नक्कीच, की लोकांना एक चांगली डिश मिळावी करून.
चांगली एक डिश मिळावी म्हणून.
नक्कीच. सो तुम्ही स्वतः ह्या सगळ्या गोष्टी बनवता, तुम्ही तुमचे वाईफ असेल, तुमचा जो परिवार आहे तो सगळा या ह्याच्यामध्ये.
हो.
सो आज आपण एक तुमचं स्पेशालिटी मटण वडे आपण आज ट्राय करूया.
हं.
मासे आपले किती पत फ्रेश असतात, तर मासे आपण स्टार्टर्सला घेऊया. आणि या व्यतिरिक्त पंजाबी तंदूर, चायनीज ह्या देखील गोष्टी आहेत आपल्याकडे.
तर हो.
नक्कीच. सो त्याच्यातले काही आपण आयटम्स जे आहेत ते देखील ट्राय करूया. इथे आल्यानंतर आपल्याला Pure ऑथेंटिक कोकणी जेवण देखील मिळतं आणि त्याचप्रमाणे तंदूर आहे, चायनीज आहे, तर ते देखील आपण आयटम ट्राय करून बघूया. कारण का या ठिकाणी जे इकडे regular pure authentic Konkani food खाणारी जी लोकं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी पर्वणी आहे की इथे चायनीज आणि तंदूर देखील मिळतं.
नाईस. ही जी चायनीजची जी टेस्ट आहे ही आपल्याला जशी मुंबईमध्ये मिळते त्याच पद्धतीची टेस्ट या ठिकाणी आहे. सो तुम्ही नक्की हे ट्राय करू शकता. आणि जर पुढे तुम्ही कोकणामध्ये प्रवास करताय, तळ कोकणामध्ये जाताय, तर अगदी 2-3 दिवस गणपतीच्या अगोदर तर तुम्ही नक्कीच प्रवास करणार. कोकणाची तर तुम्हाला टेस्ट हवी असेल, आपण मासेमारी चालू झालेली आहे. प्रत्येकाचं म्हणणं असतं की मासेमारी ही कधीपासून करतात, तर नारळी पौर्णिमेच्या नंतर करतात. तर तसं नसतं. ऑफिशियली मासेमारी ही 1 ऑगस्टपासूनच चालू होते आणि आता 10 ऑगस्ट आहे, तर मासेमारी चालू झालेली आहे. पाऊस जसा कमी असेल तसे लोक मासेमारीला जातात, त्यामुळे आता मासा देखील फ्रेश मिळणार आहे तुम्हाला. आपण पॉम्फ्रेट फ्राय मागवलेलं, सुंदर, म्हणजे माझा हात थांबत नाही आहे आणि टेस्ट देखील आहे आणि मासा फ्रेश देखील आहे. Then आपण कोळंबी देखील ट्राय करू. कोळंबी देखील सुंदर आहे, अप्रतिम. आणि मगाशी जसं सांगितलं की एक घरगुती टेस्ट आहे या सगळ्या गोष्टीला आहे, कारण महेश दादा गेली 5-6 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये काम करतात, या Hotel इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि स्वतः ते जातीने लक्ष देऊन या सगळ्या गोष्टी तयार करतात. हे जे मेनू त्यांनी बनवलेले आहेत, अप्रतिम टेस्ट खूप छान आहे. आणि आपण आता अजून एक वेगळा मासा मोडूसा, ज्याला मुंबईमध्ये जो आपला आगरी कोळी समाज आहे तो समाज ज्याला सकला मासा म्हणतात, आणि त्यांचे जे देवकार्य असतात किंवा हळदीचा कार्यक्रम असो त्यावेळेला हा सकला मासा शिजवला जातो किंवा हा मोडूसा मासा तो आपण ट्राय करूया. नाईस. काटा नसलेला हा मासा सुरमईसारखा, पण खूप टेस्टी असतो हा मासा. सो तुम्ही इथे आल्यानंतर मोडूसा देखील नक्की ट्राय करून बघा. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण 48 kgचा जो मोडूसा कापलेला तोच हा मोडूसा मासा आहे आणि त्याची टेस्ट देखील अप्रतिम आहे. सो मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही जर प्रवासादरम्यान थांबलात तर नक्की इथे फिश देखील ट्राय करा आणि तुमची आवड जर पंजाबी तंदूरची असेल तर ती देखील तुम्ही ट्राय करू शकता. आणि आता आपण मेन कोर्समध्ये त्यांची स्पेशालिटी आहे मटण वडे. सो आपल्याकडे देखील वडे सागोती, मटण वडे हे तळ कोकणामध्ये बनवले जातात, पण स्पेशली जर तुम्ही चिपळूणमध्ये बघाल तर त्याला भोकाचे वडे म्हणतात. सो ते काय आहे ते मी तुम्हाला दाखवीनच, तर ते देखील तुम्ही इथे नक्की ट्राय करा.
तर आपली मटण थाळी आलेली आहे. मेन कोर्समध्ये आपण मटण थाळी मागवलेली आहे. जर तुम्ही इथे बघाल तर मेन्यू कार्डमध्ये देखील मी तुम्हाला दाखवतो. मटण वडे थाळी 200 रुपीज आणि जे काही मेन्यू कार्डमध्ये दिसतंय त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. ज्यामध्ये मी मगाशी जसं सांगितलं की हे भोकाचे वडे ही चिपळूणवाल्यांची स्पेशालिटी आहे, भोकाचे वडे. Then mutton gravy आहे, मटण ग्रेव्ही ही देखील सर्व केलेली आहे. त्याच्यानंतर स्पेशल म्हणजे कोल्हापुरी तांबडा पांढरा जसा रस्सा आहे, हा तांबडा रस्सा आणि हा पांढरा रस्सा कोल्हापुरी स्टाईल आणि सर्वांची लाडकी सोलकढी ही देखील इथे आहे. कांदा, सलाड आणि या गोष्टी देखील आहेत, म्हणजे चटणी देखील दिली आहे. असं हे भरलेलं ताट आहे 200 रुपयाचं आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला भात देखील मिळणार आहे एक प्लेट. आणि प्लस आपण एक डिश मागवलेली ती म्हणजे हे चिकन मसाला. सो चिकन मसाला देखील आपण ट्राय करणार आहोत. आपण चव घेऊन बघूया ही कशी आहे. वडे सॉफ्ट आहेत, वडे अगदी घट्ट नाही आहेत किंवा कडक नाही आहेत, वडे देखील सॉफ्ट आहेत. छान मटण फ्रेश आहे ते तर आपल्याला कळतंच. मटण देखील फ्रेश आहे. हां, पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा आणि तांबडा रस्सा. सो आता तांबडा पांढरा खायला कोल्हापूरला जायची गरज नाही. आपल्या कोकणामध्ये प्रवास करताना तुम्हाला नक्कीच या सगळ्या गोष्टी या ताटामध्ये मिळतील. सोलकढीची टेस्ट देखील अप्रतिम आहे. जेवल्यानंतर एक ग्लास सोलकढी नक्की मागवा. या सगळ्या गोष्टी दाखवण्याचं कारण एवढंच आहे, प्रवासादरम्यान जर दमलात, थकलात तर आरामात थांबा. मी पुन्हा एकदा सांगतो, फ्रेश होण्यासाठी छान स्वच्छ वॉशरूम आहे या ठिकाणी. फ्रेश व्हा, पोटभर जेवा. आपल्याला गणपती घरात आल्यानंतर नॉनव्हेज खायला मिळणार नाही आहे, सो इथे येऊन चांगला ताव मारा.
ह्या मटन थाळीबरोबर मटन सुक्काची प्लेट देखील तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मी रिकमेंड करतो तुम्हाला. पीस पण छान आहेत मटणाचे आणि टेस्ट देखील खूप सुंदर आहे. सो ऑथेंटिक टेस्ट आहे, थोडी चिपळूणवाली टेस्ट आहे. चिपळूणचा कदाचित मसाला वेगळा असेल. आणि मस्ट ट्राय सोलकढी. आहा, सोलकढी जबरदस्त. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं दोघांचंही Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तुम्ही मूळचे चिपळूणचे आहात म्हणून तुम्हाला मी प्रश्न विचारतो, कसं आहे इथलं जेवण आणि रिकमेंड कराल का तुम्ही?
हो. छान. नक्कीच. सर, मी चिपळूणचाच आहे.
अच्छा,
Born and brought up Chiplun.
Okay,
मी चिपळूणमध्ये एक व्यावसायिक आहे आणि जेवायचं झालं मला तर मी फक्त आणि फक्त Hotel अद्वैतमध्ये येतो आणि जेवतो, कारण इथलं जे जेवण आहे ते अप्रतिम आहे.
अच्छा, नक्कीच नक्कीच. सो तुम्ही येणाऱ्या चाकरमान्याला नक्की रिकमेंड करा.
आणि नक्कीच तुम्ही या, इथला आस्वाद घ्या, तुम्ही वारंवार या.
नक्कीच. Thank you so much sir.
खूपच सुंदर. आणि आता तर यांनी पंजाबी, चायनीज आणि मालवणी सगळंच चालू केलेलं आहे.
बरोबर बरोबर, नक्कीच
तर ज्यांना जी इच्छा खायची आहे, व्हेज पण अप्रतिम आहे, पंजाबी डिशेस वगैरे अप्रतिम आहेत. जर तुम्ही आलात तर तुमची नक्कीच तुम्हाला मजा येईल आणि पुन्हा पुन्हा तुम्ही याल.
नक्कीच नक्कीच. Thank you so much.
Yes sir.
नमस्कार, मी मालवणवरनं प्रवास करत असताना, मालवणला मुंबई ते मालवण प्रवास करत असताना अद्वैतमध्ये आलो. तुम्ही यांचे रेग्युलर कस्टमर आहात, सो कसं वाटतं इकडचं जेवण आणि काय अभिप्राय द्याल?
मी गेले 3 दिवस सतत येतो जेवायला.
अच्छा
मला पण जेव्हा माहिती मिळाली की एक नवीन Hotel झालं आहे, तर पहिल्या दिवशी मी जेव्हा जेवण घेतलं, जेवण शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही मी जेवण केलेलं आहे 2-3 दिवसामध्ये.
अच्छा अच्छा, नक्कीच
जेवण क्वालिटी आहे, सुंदर आहे आणि क्वालिटी असताना दरसुद्धा खूप कमी आहे.
नक्कीच नक्कीच.
चिपळूणच्या इतर हॉटेलच्या मानानं दर कमी आहे, सर्व्हिस चांगली आहे आणि छान आहे.
सो तुम्ही प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना रिकमेंड करू शकता.
100%.
Thank you so much sir. Thank you. तर आपल्याबरोबर सारिका ताई आहेत, सारिका जाधव. ताई, खूप खूप धन्यवाद, खूप छान जेवण होतं. नक्कीच मी लोकांना रिकमेंड करेन, कारण का यूट्यूबच्या माध्यमातून आपण आपला तेवढा विश्वास असला पाहिजे समोरच्या लोकांवर, तरच आम्ही रिकमेंड करतो. आणि खरंच इकडली टेस्ट होती म्हणून मी लोकांना नक्कीच रिकमेंड करेल की या ठिकाणी येऊन तुम्ही जेवा. माझे काही 2-3 प्रश्न आहेत की इथे काय टायमिंगमध्ये आपल्याला लंच आणि डिनर मिळतो?
ॲक्च्युली 11 वाजता आमचं चालू होतं. 11 ते 3:30 वाजेपर्यंत असतं आणि मे बी त्या बिटवीन कोणी समजा आधीच सांगितलं ॲडव्हान्समध्ये तरी ते मिळू शकतं.
ओके, अच्छा, बरोबर. तुम्ही 4 वाजेपर्यंत, 4 4:30पर्यंत एक्सटेंड करू शकता जर तुम्हाला फोन कॉल केला तर.
हां, एक्सटेंड होऊ शकतं. हां, फोन कॉल सांगितलं तर आणि संध्याकाळी 7 ते 11:30पर्यंत आपलं ऑर्डरचं हे होऊ शकतं.
आणि डिनर टाईम काय असतो? ओके. आणि अगदी हायवेच्या बाजूलाच असल्यामुळे इमिजिएट पार्किंगची व्यवस्था देखील खूप छान आहे या ठिकाणी.
हो, नक्कीच. हां. हो, पार्किंगची पण व्यवस्था आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर काय आहे आपला?
हां, कॉन्टॅक्ट नंबर करायचा असेल तर 9270 479696.
ओके, अच्छा, ओके, या नंबरवर नक्कीच.
याच्यावरती तुम्ही म्हणजे कॉल करून ॲडव्हान्समध्ये समजा बुकिंग करायची, जरा मोठा ग्रुप असेल, काय असेल तर तुम्ही सांगू शकता.
ओके, टेबल बुक केलं तर नक्कीच. ओके, नक्कीच नक्कीच. खूप खूप धन्यवाद, खूप छान माहिती मिळाली. आपण प्रयत्न करू की या व्हिडिओद्वारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक या जेवणाचा आस्वाद घेतील.
नक्कीच, नक्कीच.
तुम्हाला आणि तुमच्या व्यवसायाला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच, नक्कीच. Thank you very much and.
तर मित्रांनो, या ठिकाणी जेवल्यानंतर मी खरंच तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही जर प्रवासादरम्यान चिपळूणमध्ये थांबत असाल तर जेवणासाठी Hotel अद्वैत या ठिकाणी भेट द्या. Pure ऑथेंटिक कोकणी जेवण तर आहेच, मालवणी जेवण देखील आहेच, त्याच पद्धतीने पंजाबी, तंदूर, चायनीज हे देखील आयटम या ठिकाणी मिळतात. जर तुमच्याबरोबर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी चायनीजचा देखील एक चांगला ऑप्शन या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पार्किंग व्यवस्था या ठिकाणी आहे, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वॉशरूम देखील आहे, वॉश एरिया आहे, ज्या ठिकाणी तुम्ही मस्त फ्रेश होऊन जेवणाचा आनंद घेऊन तुम्ही पुढच्या प्रवासाला लागू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.